मित्रांनो, स्टार प्रवाहावरील premachi Gosht ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेमधील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. नुकताच premachi Gosht या मालिकेमधून प्रेक्षकांची निरोप घेणारी एक अभिनेत्री दुसऱ्या मालिकेच्या माध्यमातून भेटीला येणार असल्याचं समजलेलं आहे. पाहूया कोणते आहे ते अभिनेत्री व काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, मालिकेमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारणारी अभिनेत्री मृणाली शिर्के हिने काही महिन्यांपूर्वीच premachi Gosht या मालिकेला रामराम ठोकलेलं. पण आता premachi Gosht या मालिकेनंतर मृणाली आपल्याला एका दुसऱ्या मालिकेच्या माध्यमातून भेटीला येणार असल्याचं समजलेलं आहे. मृणाली आता आपल्यांना स्टार प्लस वरील गुम है किसी के प्यार में या हिंदी मालिकेमध्ये दिसणार असल्याचं समजलेलं आहे. ती या मालिकेमध्ये महत्त्वपूर्ण पात्र साकारताना आपल्याला दिसणार आहे. नुकताच मृणाली हिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती या संदर्भातली आनंदाची बातमी चाहत्यांना दिलेली आहे. तसेच तिचे चाहते सुद्धा तिला या नवीन भूमिकेसाठी शुभेच्छा देत आहेत. तर मित्रांनो, तुम्ही premachi Gosht ही मालिका पाहता का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.